नमस्कार.
नमस्कार.
मी आत्ता सांगलीत आहे आणि एक अशी व्यक्ती माझ्याबरोबर आज आहे की ज्यांनी गेल्या 4-5 वर्षात पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर किंबहुना पुणेसुद्धा या 4 जिल्ह्यात कुस्ती कॉमेंट्रीच्या रूपानं तांबड्या मातीची फार मोठी सेवा केली. अनेक उपेक्षित पैलवानांना, वस्तादांना, कुस्ती संघटकांना, पत्रकारांना एक प्रसिद्धीच्या झोतात आणून सोडलं. आणि हे सर्व करत असताना खूप कमी वेळात त्यांनी हे केलं, कारण त्यांचा प्रवास मी अगदी सुरुवातीपासून पाहतो की काय होते आणि कुठंपर्यंत गेले. आज त्यांच्या तारखा मिळवण्यासाठी अनेक कुस्ती ठेकेदार अक्षरशः तिष्ठत उभा असतात, हे मी माझ्या डोळ्यानं बघितले. तर त्यांचे नाव आहे पैलवान ज्योतिराम वाजे सांगलीकर. सांगलीकर ही उपाधी एवढ्यासाठी लावली की ते कुठल्याही समजावे. सर नमस्कार.
नमस्कार.
आज कुस्ती मल्लविद्येच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमचं कारकीर्द कुस्ती मल्लविद्येच्या वाचकांना समजावी यासाठी हा छोटासा उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे. तर आपण निश्चितच आम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तर द्यायला अशी अपेक्षा करतो.
हो.
सर, कुस्ती क्षेत्र हे लोकांना वाटतंय की बाबा दोन पैलवान एकत्र येतात आणि ते खेळतात, असे काहीसं चित्र सुशिक्षित समाजाच्या डोक्यात फार पूर्वीपासून होतं. पण गेल्या 5-6 वर्षात आपण बघतोय की कुस्ती क्षेत्र हा किती झपाट्यानं वरवर चाललेला आहे. आज सलमान खान, आमिर खानसारखे कलाकार कुस्ती हा चित्रपटाचा विषय निवडायला लागलेले आहेत, म्हणजे इतकी उंची त्याला प्राप्त झालेली आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा अशीच उंची कुस्तीला प्राप्त होईल. पण ही उंची प्राप्त अशी अचानक झालेली नाही, कारण मी स्वतः बघतोय गेली 10 वर्ष झाली की अनेक माध्यमातून कुस्तीवर येत आहे.
नाही.
पहिली म्हणजे पूर्वी शाहू महाराजांच्या काळात एक हरकारा असायचा. हरकारा म्हणजे जसं दौंडी पेटवण्यासाठी एक माणूस असायचा गावोगावी, की शासन दरबाराची एखादी जर का काय योजना असेल तर तो प्रत्येक गावात जाऊन तो दौंडी पेटवून सांगायचा की बाबा अशी अशी योजना आलेली आहे. तर तो हरकारा कुस्ती मैदानात यायचा, दोन पैलवानांची माहिती सांगायचा, कुणी कुणाला पाडले सांगायचं आणि ते कुस्ती लागायची आणि मूकपणे कुस्ती लोक बघायची, निघून जायची. पण महाराष्ट्रात ज्येष्ठ कुस्ती समालोचक व तुमचे माझ्या दोघांचे गुरु शंकर पुजारी कोथळीकरांनी समालोचनाचा एक पायंडा पाडला आणि मुख्य कुस्तीला मला वाटतं बोलतं केलं आणि त्यांच्या माध्यमातून कुस्ती भरली. मग कुस्ती पत्रकार असतील, आज ABP माझ्यासारखा चॅनेल असेल, IBN लोकमतसारखा किंवा इतर सर्व चॅनेल ज्यांनी कुस्तीला उचलून धरलं, तर ही उंची प्राप्त व्हायला हे सर्व घटक जबाबदार आहेत असं मी मानतो. पण सर्वात महत्त्वाचा घटक, जसं मी सांगितलं की शंकर पुजारी कोथळीकरांनी कॉमेंट्री सुरू केली, तर तुम्हाला नेमकं कसं वाटलं या हातात माईकची, तुमची माईकशी मैत्री कशी झाली सुरुवात?
सुरुवातीला 2005 साली कुस्ती म्हणजे काय, माझ्या घरात कोणी खेळली नाही, पण नियतीनं मला ओढून आणलं या क्षेत्रामध्ये तसं बघायला गेलं तर.
अच्छा. अच्छा.
कारण कोणी वडील पैलवान नाही का, कोणी भाऊ नाही का, कोणी मामा नाही, कोणी नाही, कोणी नाही.
घरची कोणती पार्श्वभूमी नाही.
तर 2005ला मी पहिल्यांदाच तालमीमध्ये गेलो आणि हरिपूरला मैदान असायचं संगमावरती.
बरं.
त्यावेळी एक व्यक्ती वयस्कर, 62.5 वय असेल त्यावेळी अण्णांचं, दोन आपलं एका 60 एक वय असेल त्यावेळी तो अण्णांचा आवाज बघितला मी आणि खरोखरच मोहित झालो मी अण्णांच्या कॉमेंट्रीनं.
अच्छा.
आणि त्यावेळी ठरवलं की बाबा खरोखरच ही कुस्ती जी वाढली आहे ती शंकर अण्णांमुळेच वाढलेली आहे.
अच्छा.
कारण प्रत्येक खेळाला एखादा निवेदक असतोच, पण कुस्तीसारख्या या अशा खेळाला की जो प्राचीन खेळ आहे त्याला जर निवेदक असेल तर किती मोठा खेळ होऊ शकतो हे शंकराण्णांच्या कॉमेडीवरनं सिद्ध झालेलं आहे.
बिलकुल बिलकुल.
मग त्यानंतर 2007ला आप्पांचं मैदान होतं आणि त्यावेळी संभाजी पवार आप्पांचं, कारण की आप्पा म्हणलं की कुस्तीचं नातं सांगलीचं फार फार मोठं आहे, कारण का त्यांनीच खऱ्या अर्थाने पश्चिम महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्रात कुस्ती जगवली आणि जागवलेली आहे.
संभाजी खूप मोठा आहे. चालेल.
तर मग ते मैदान झालं आणि दुसऱ्या दिवशी एका मित्राचा वाढदिवस होता. मग मी अण्णाच्या शब्दात बोलायला लागलो, कर्नाटक केसरी असं तसं. मग माझा मित्र म्हटला, अरे तुला हे जमतं, फार जमतं. मग जमतं म्हटल्यानंतर मग मी पण मान हलवली. परंतु हे क्षेत्र वाटतं तेवढं सोपं नव्हतं, कारण का ह्याला मुळात म्हणजे अभ्यास लागतो आणि हजारो लोक असतात त्यात, कळते असतात, कारण का कुस्ती डोळ्यानं बघितलेली असतात, परत वाचक असतात, तर सुशिक्षित लोकही असतात, तिथं खोटं बोलून एखादा शब्दही चालत नसतो.
बरोबर.
जर एखादा शब्द जर खोटं बोलला तर तो पचत नसतो, त्यामुळे अभ्यास महत्त्वाचा आहे.
बिलकुल.
मग ही कुस्ती करत करत हाताला लागल्यानंतर मी थोडा शिक्षणाकडे वळलो आणि तो अभ्यास करू लागलो आणि अभ्यासाच्या माध्यमातून शब्दभंडार वाढत गेला, अनेक प्रसंग वाढत गेले माझ्या बाबतीत, जी वाचनाच्या दृष्टीने होती, जी लोकांना सांगता येतील अशी. आणि त्यानंतर मग हळूहळू हळूहळू माईककडे वळलो. मग पहिल्यांदा कर्नाटकातच माईक घेतला, हां, श्री गणेश कर्नाटकात केला.
अरे वा, श्री गणेश कर्नाटकात. अच्छा. अच्छा.
ते पहिला 3 मिनटं बोललं हिंदीमधून.
हां.
मग 3 मिनटं ते आता 11 तास ते 12 तास मी सहज बोलू शकतो, सहज. मग हे मराठीमध्ये, हिंदीमध्ये बोलू शकतो, इंग्लिशमध्ये थोडं बोलू शकतो.
हिंदीमध्ये. अच्छा.
मग परत विचार केला, बाबा हे क्षेत्र फार मोठं आहे, इथं कुणाला तर आधाराची गरज असावी लागते.
अच्छा.
मग त्यावेळी गाठ पडली माझी शहाजी पवार पारगावचे, भोसले शाळेचे.
अच्छा ना ना. बिलकुल.
माझी कॉमेंट्री फक्त तालमीतच चालायची, अकलूज सोलापूरची पोरं असायची आणि त्यांची कुस्ती असायची आणि मी तिथं कॉमेंट्री करत असायचं.
बर. हां. अच्छा, म्हणजे ते तांबड्या मातीत कुस्ती खेळत असणार आणि तुम्ही वरून कॉमेंट्री करायची.
हां, मी वरनं कॉमेंट्री करणार, मग एक प्रकारची प्रॅक्टिस व्हायची माझी.
अच्छा अच्छा. हां हां.
मग शहाजीराणांना कळालं की बाबा असा असा एक पोरगा आहे बाजीरावाचं, ते फार चांगली कॉमेंट्री करते. मग त्यांनी सांगितलं विकास त्यांना, आणि मला त्यांनी पहिल्यांदा जीवावर विश्वास असतो, कारण काय एवढी मोठं मैदान भरायचं आहे सगळं.
मी एक 2 मिनिटं थांबवतो. हे ज्या विकास तात्यांचं वर्णन करतात ते भोसले व्यायामशाळेचे खूप मोठे मल्ल होते.
हो
म्हणजे त्यांच्यापासून इतकी प्रेरणा घ्यावी तितकी कमी आहे की त्यांना म्हणजे नियती एखाद्या संकटांचा जसं महापूर करते ना, पण त्या महापुराच्या विरुद्ध शड्डू टोकून उभा राहणारा कोण माणूस असेल तर विकास तात्या जाधव, भोसरेगाव त्यांची.
हो
सर बोलत आहेत ते त्यांच्याविषयी.
हो नक्की नक्की.
सर तुम्ही पुढे बोला.
तर विकास तात्यांनी मग मला पहिल्यांदा त्या वरुडच्या मैदानाला बसवलं, कारण का निवेदक म्हणलं की त्याच्यावरती संपूर्ण ते इंजिन असतं एक प्रकारचं या मैदानाचं, ते जसं चालेल तसंच मैदान चालत असतं. जर निवेदकांना जर मैदान हँडल केलं नाही तर मैदान हँडल होऊ शकत नाही. तर विकास तात्यांनी मला ते पहिल्यांदा मैदान दिलं. मग चालू झालं एक 5-6 मैदान झाली, मग असं करत करत परवा चालू झाला. यावर्षी माझी सांगायला इतका आनंद होतो की 65 मैदान माझी आज अखेर झालेली आहे या वर्षाला.
वा, अभिनंदन अभिनंदन.
तर हे सगळं श्रेय या व्यक्तींना दिलं जातं, शाजीना, विकास तात्या म्हणा, परत बोरगावचे विकास पाटील, हनुमान जाधव वगैरे अशी व्यक्ती आहेत जी माझ्या जीवनामध्ये खरोखरच.
बिलकुल नाही, बरोबर आहे.
आणि समजा आणि दुसरं म्हणजे
आपण आपल्या पद्धतीने काम करतच असतो, पण आपलं काम करत असताना की पाठीवर शाबासकीची थाप टाकणारे माणसं एखाद्या चातकाप्रमाणे असतात की ज्या चातकाला केवळ स्वप्न दाखवून चालत नसतात, की त्याच्या म्हणजे थेंबर का होईना त्याच्या तोंडात चोचीत पाणी टाकून त्याला एक जगायची नवी उर्मी उर्मी करून देणारी अशी व्यक्ती आयुष्यात लागत असते. आणि आपण किती जरी महान काम करत असलो तर अशा व्यक्तींचा थोडासा कुठं तर आशीर्वाद लागतो. सर, मला खूप आनंद होतो की मी परवा कडेगावच्या मैदानात बसलो होतो, माझ्या शेजारी महान मल्ल डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील बसले होते. तर ते मला तुम्ही दिसत नव्हता अडाणा, मला म्हटले अण्णांचा आवाज एवढा कसा भराभरा झाला आहे. मग मी म्हटलं सर पाटील, मी म्हटलं पाटील ते अण्णा नाहीत की ते ज्योतिराव माझे सांगलीकर आहे. म्हणजे तुमचा आवाज इतका पहाडी झाला आहे की जणू काही लोकांना अण्णाच वाटतात की अजून असं अण्णाच बोलायला लागले असं वाटतं.
हो त्यावेळेस तुम्ही बोललात त्यावेळेस खूप छाती अभिमान भरून आली.
हो, अच्छा.
आणि ही कॉमेंट्री केवळ 3-4 जिल्ह्यापुरती होती, परंतु तुम्ही माझ्या वाढदिवसाला एक लेख टाकला होता, तो मला आठवतो. ते मी माझी कॉमेंट्री फार धुळ्यापर्यंत गेली आणि तिथून पत्रकारांनी माझ्यावर लेख छापला. खरोखर ते माझ्या जीवनातला सर्वोच्च आनंद होता आणि तो आनंद खऱ्या अर्थानं तुमच्यामुळे मला प्राप्त झाला होता. आणि हे तुम्हाला मी हां
नाही, तुमचं मोठेपण आहे सर हे. नाहीतर आज महाराष्ट्रात मी मगाशीच बोलता बोलता बोललो की 365 दिवस असतात, दररोज कोणाचा कोणाचा तर वाढदिवस असतो, दररोज कोणाचं कोणाचं तर कौतुक करावंच लागतं.
हो हो
मी स्वतःला खूप भाग्यवान मानतो की या सोशल मीडियाच्या माध्यमातून मला ते करायला मिळालं, कारण ह्यात माझा स्वार्थ आहे.
हां
कारण तुमच्या जीवनात तसं डोकवायचं म्हटलं तर माझा तसा काही संबंध येत नाही, ना मी तुमचा नातलग आहे ना कोण आहे. पण या कुस्ती मल्लविद्येच्या माध्यमातून प्रत्येकाच्या जीवनात थोडं थोडं का होईना मला डोकवायला मिळालं. आणि जी घ्यायची आहे त्या आयुष्यात प्रेरणा घ्यायची असते की जसं पुराणात सांगितलं की मरताना तुम्ही काही घेऊन जात नाही, ऐकलेलं संगीत, मिळवलेलं ज्ञान आणि जोडलेली माणसं आणि त्यांच्या माणसांचा आठवणीचा स्मृतिगंध तुम्ही जाताना सोबत घेऊन जाताय, नाहीतर सगळं इथंच ठेवायचं असते सर. त्यामुळं हे माझ्यामुळं नाही तर तुमच्या मूळचाच हिरा असतो, पण तो पळशाड असतो.
थोडंसं कोळसा काढायचं काम मी केलं एवढं इतकंच. सर, कुस्ती समालोचन करत असताना मी पैलवानांच्या मुलाखती घेतल्या, आजपर्यंत लेखाच्या माध्यमातून लेख लिहिले, पण आज व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं झालं तर अशा समालोचन करताना तुम्हाला आलेल्या वाईट आठवणी कुठल्या?
समालोचन करताना आलेल्या वाईट आठवणी अशा, जे बोगस पथक आहे बाबा, आज अखेर 1961 पासून 2017 पर्यंत महाराष्ट्र केसरी कोण आहे, उपमहाराष्ट्र केसरी कोण आहे. तर काही काही वेळेला उपमहाराष्ट्र केसरी ही पदवी जे बाबा सामन्यात खेळलेले नसतात त्यांनाही लागते. हे पुकारताना सर्वात वाईट प्रसंग असतो की बाबा एखादं बोगस पदवी आणली असेल ते बेकार वाटतं.
अच्छा, म्हणजे मनात नसताना त्यांची नावं घ्यावी लागतात.
हां, मनात नसताना नावं घ्यावी लागतात, ते वाईट वाटतं.
अच्छा, समालोचन करत असताना घडणारी चांगली घटना कुठली?
समालोचन करताना घडणारी चांगली घटना जी असेल तर एखादा गरीब मुलगा असेल आणि त्याची वाहवा करून त्याला एक चार पैसे मिळवून देणं ही सगळ्यात चांगली घटना असेल.
वा वा, बेस्ट, खूप चांगला आहे सर. मला चांगलं आठवतं की रामदास पवारसारखा पैलवान असेल, मला वाटते अकलूजचे युवराज केची सर, की त्यांनी आपलं कुस्तीमध्ये लेख वाचला आणि रामदास पवारचं सांगितलं की हा पैलवान कुस्त्या करून आईची सेवा करतोय, तर माझ्या डोळ्यात एका त्याला खूप बक्षीस मिळाले.
हां हां
म्हणजे इतकी बक्षीस मिळाली की त्याला तो हरला होता कुस्ती वास्तविक, पण हरून सुद्धा त्याला खूप लोकांनी दानं दिली.
हां
विष्णू कोसीसारखा पैलवान म्हटला की सर मी जिथे जिथे कुस्ती जिंकेन त्यातले 1000 रुपये मी रामदासला देतो.
हां
म्हणजे इतकं तन्मय, म्हणजे आत्मीयता किती पैलवानांच्या मनात एकमेकाविषयी असते.
हो, असते भरपूर आहे.
मला वाटतं हे काम समालोचकांनी करून दिलं. म्हणजे समालोचक जसं शिवछत्रपतींच्या काळात समाज सुधारणेचा वसा संतांनी केला, तसं कुस्ती क्षेत्रात समालोचकांनी सुद्धा आज जे काय वातावरण गरम केलं आहे, मला वाटतं ते समालोचकांनी त्यांना श्रेय द्यावं लागेल. सर, मला आणखीन एक असा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही समालोचन करत असता, तुमच्यावर नेमक्या बरेच जण, मी आता तुमच्याबरोबर किती तर वेळा बसलो आहे, तुम्हाला चिठ्ठ्या येत असतात, मग ह्याचं नाव घ्या, त्याचं नाव घ्या, नाही घेतलं तर आमचं नाव घेत नाही.
हो हो हां हां.
अशा तुमच्या आयुष्यात कुठल्या कुठल्या घटना घडल्या बाबा, एका दुसरी सांगता येईल अशी
नाही, तशा काय बऱ्याच घटना घडलेल्या आहेत. व्यक्तिगत कुणाला असं काय म्हणता येत नाही, कारण का प्रत्येकाला वाटतं माझं नाव असावं. माणसाला सत्ता संपत्तीबरोबर हव्यासी असतो तो नावाचा, तसं वाटत असतं.
प्रसिद्धीचा?
कारण का जे मैदानाला येतात ना, कोणतं ना कोणतं त्यांचं कार्य असतं, थोडंफार का होईना, नगभर का होईना कार्य असतं. त्यामुळे अशी व्यक्ती येतात, अशा व्यक्तींना तोंड द्यावं लागतंच.
एक मैदान सुरू असतं कमीत कमी 4 ते 5 तास.
हो.
अखंड 5 तास नुसतं बोलायचं नसतं, तर येण्या जाणाऱ्या प्रतिष्ठित लोकांच्यावर नजर ठेवायला लागते, पैलवानांच्यावर नजर ठेवायला लागते. एखादा पैलवान चुकून चुकून राहू नये आपल्याकडून, ह्याचं हे करावं लागतं.
हां.
आयोजकांनी 4 पैसे दिलेले असतात, त्यांची वाहवा करावी लागते.
हो.
त्याचबरोबर हलगीवाले असतात, म्हणजे कुस्ती क्षेत्राची घटकच असंख्य माणसं त्या मैदानात असतात.
हो.
4 तास जर अखंड हे करायचं, ही नेमकी ऊर्जा कुठून मिळते?
ही ऊर्जा मुळात वाचनाची आणि या कुस्ती संबंधित लिटरेचर असतं, त्यामुळे ऊर्जा मिळत असते. तसं इतिहास, अध्यात्म हे सगळे एकत्र करावं लागतं आणि जो कुठला पॉईंट कुठं काढायचा ते पण निवेदकाला उपजत असावं लागतं. नाही जेणेकरून कुस्ती चालू आणि एक नंबर रंगत चालू आहे कुस्तीची, आणि तिथं जर आपण इतिहास काढलो तर प्रेक्षक नाराज होऊ शकतात. हे सगळं.
बिलकुल, कारण सलग 3 तास ऐकत बसणाऱ्यांना सुद्धा कुठं कंटाळा वाटला नाही पाहिजे त्या बोलण्याचा.
हां, हो,
आणि मी तर म्हणतो शंकर पुजाऱ्यांचं जे समालोचन आहे ते सुरुवातीला जितकं कमी असते ते कुस्ती संपत जसे जाईल तसं त्यांच्या समालोचनात धार चढते, भर चढते.
हो, भार येते, धार पडते.
मला वाटतं हे जसंच्या तसं गुरुचं तुम्हीच उचललंय असं मला वाटतं.
हो.
सर, इतकं सगळं करत असताना तुम्हाला नेमकं कुठले कुठले संदर्भ ग्रंथ वाचावे लागले?
छत्रपती शिवाजी महाराजांचा बाबासाहेब पुरंदरेचा वाचला.
बिलकुल.
परत जे युरोपियन योद्धे आहेत, नेपोलियन बोनापार्ट असतील, परत अलेक्झांडर असतील, परत जर्मनीचा हिटलर असतील, हे सगळे वाचून काढले.
बापरे,
परत जे MA असताना विल्यम शेक्सपियरचे ग्रंथ यायची ती वाचून काढलेले आहे. स्वामी विवेकानंद ते बरीच वाचन झालेलं आहे.
इतकं वाचावं लागतं
हो, वाचावं लागतं 100%, कारण का तिथं खरंच बोलावं लागतं. हजार लोक त्यांच्यात एकही शब्द वाटतो.
सर. पण इतकं वाचन आता मी सुद्धा वाचन करतो पण ते स्मरणात राहत नाही ना. तुमच्या नेमकं स्मरणात राहतं कसं?
त्यासाठी मुद्दे काढावे लागतात, एखादी वही घेऊन ते मुद्दे काढून ते.
अच्छा, म्हणजे उठला आणि हातात माईक घेतलाय आणि कॉमेंट्री करायला लागलाय असं होत नाही.
नाही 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 होऊ शकत नाही कदापि.
त्याला अभ्यासावं लागतं, मुद्दा करावं लागतं.
हां,
म्हणजे स्वतः जसं पैलवान सराव करतो तसं सराव सुद्धा करावा लागतो.
हो, सराव करावा लागतो ना.
अच्छा,
अण्णा जे बोलतात ते आपण बोलतो ते कॉपीराईट होऊ शकते ना, पण शब्द होतात, पण अण्णा कधी तक्रार नाही, काय नाही, एवढा मोठेपणा आहे त्या व्यक्तीचा.
हा बरोबर. नाही नाही, अण्णा स्वतः म्हणतात मी अमर नाही, माझ्यानंतर कोणतरी चालवलं पाहिजे,
हां हां, तेच ना. हां, नाही कधी अण्णांची तक्रार नाही, कधी काय नाही की बाबा एखादा लेखक एखादा पिक्चर काढला आणि एखादा संगीत जरी चोरलं तर तो संपूर्ण कोर्टात नेतो, तसं अण्णांचं कधीही नाही.
कोर्टात नेतो. सर, आता तुमचं शिक्षण किती झालं?
मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे इंग्लिशमधून, B+ मला इंग्लिशमधून, परत BA distinction आहे.
इंग्लिशमध्ये. पुढचं तुमचं काय ध्येय आहे? ध्येय
माझं ध्येय आहे तसं MPSC, परंतु या क्षेत्राशी इतकं आता बिझी आहे की त्यामुळं 4-5 महिने जास्तीत जास्त.
मला आठवतंय आपण साताऱ्यात एकत्र बसलो होतो आणि कमीत कमी 25-30 जणांनी तुमचा नंबर घेऊन गेले की म्हटले आमच्या गावाला तुम्ही आलाच पाहिजे असं तसं.
हां हां हां
त्यानंतर काही खाली आल्यानंतर मला सुद्धा म्हणले की सर म्हणतात असं असं 18 तारीख नाही, तुम्ही जरा सांगा. म्हणजे आज मला आठवतंय की ज्योतिराम वाजे सर काय होते ना, आज कुठल्या क्षेत्रात निघाले.
हां
सर, मला तुमच्या आयुष्याच्या अशा गोष्टी काही विचारायच्या आहेत की ज्या गोष्टी मला वाटतं फक्त मलाच माहीत असतील, ज्या तुम्ही बोलल्या होत्या आणि त्या मला वाटतं सगळ्यांना समजल्या पाहिजे.
हां हां,
मी असं ऐकलं सर तुमचा सरबताचा गाडा होता मारुती चौकात आणि त्या गाड्यातून तुटपुंज्या पैशात जे काय पैसे मिळाले त्याच्या उदरनिर्वाह तुम्ही करायचा, हे अगदी बरोबर आहे?
हो हो, हां, हो, बरोबर आहे. कारण का गाडा आहे महापालिका काढायची, मग संभाजी पवार आप्पा पशी संध्याकाळी जावं लागायचं. मग आप्पा घेऊन सगळ्यांना अधिकाऱ्यांना ते ओरडायची, ते स्टँडवर गाडा असायचा, कारण आप्पांचा मागा हातच होता ना आप्पा.
हां हां, अच्छा,
मग त्यानंतर हळूहळू या क्षेत्राशी निगडीत झालो ते.
म्हणजे आप्पांच्यामुळे थोडक्यात.
हां, हो, आप्पा सगळं मेन ऊर्जा ही माझ्या जीवनाची संभाजी पवार आप्पा हेच आहे.
आणि आमचे कैलास पोटगोंड पाटील, अंडे पाटील तालमीचे वस्ताद होते, आज निघून गेलेले. आणि तिसरे व्यक्ती म्हणजे संभादात्या. अशी तीन व्यक्ती आहेत सांगितली की बाबा जी मला आधाराचं स्थान आहे.
खूप चांगला आहे की आयुष्य यशाच्या शिखरावर लोकं गेली तर ज्यांनी यश मिळवलं त्यांना विसरून जातात, पण तुम्ही आवर्जून या गोष्टींचे नाव करता. खूप मोठेपणा वाटला सर. सरांची ओळख केवळ समालोचक अशीच नाही, तर दरवर्षी 26 जानेवारीला एक राष्ट्रीय मल्लयुद्ध ते स्वतः घडवतात. एक मैदान घेणं किती अवघड असतं हे मला विचार. वर्गणी मागणे, पैलवानाच्या जोडी ठरवणे, मला वाटतं मग आमच्या गावातलं मैदान सुद्धा सर ठरवून देतात की त्या जोडी ठरवणे, ती पैलवान येतात का नाहीत बघणे, त्यांचा फॉलोअप घेणे, त्या पैलवानांच्या बक्षिसांच्या रकमा ठरवणे, मान्यवरांना निमंत्रण देणे, मैदानाची जाहिरात छापणे, त्या जाहिरातीत कुणाची नावं राहिली त्याच्यासाठी भांडणं, आणि हे करत असताना एवढं सगळं करून तुमची उणे दोन्ही काढणारी माणसं कमी नसतात.
हो आहे ना.
तर एवढं सगळं असून दरवर्षी एक राष्ट्रीय मल्लयुद्ध सर घेतात, ही सरांची एक दुसरी ओळख आहे. सर, 26 जानेवारीचं मैदान आता महाराष्ट्रभर गाजतंय, महाराष्ट्रभर नाही किंबहुना जगात आता गाजेल भविष्यात, कारण तिथं खेळणारे जे पैलवान तुम्ही आणताय ते भारतवर्षातील एक नंबरचे पैलवान सर तिथं आणून लढवतात. सर, नेमकं तुम्हाला का वाटलं बाबा समालोचन एक जेमतेम आपण करावं, चार पैसे मिळवावेत आणि कुठंतरी एक आपली ओळख निर्माण करावी समाजात, कुस्ती क्षेत्रात सेवा करावी, तर हे मैदानच खूप कसं डोक्यात बसलं?
तर या मैदान कीर्तिकळसला पोहोचलेला आहे.
बिलकुल
केवळ मी एकटा त्याच्याशी वाटतो की निगडीत आहे, पण बाबा यामाग फार मोठी टीम आहे कार्यरत करणारी, की जे आमचे अध्यक्ष आहेत उमेश होतारे असतील, विजय खेत्रे असतील, परत जी माझ्या कॉलेजची जीवनातली लायब्ररीतली काही मित्र मदतीला आले होते मैदानाच्या, जे रोहित कांबळे, महेंद्र वाणी म्हणा, परत शहाजी पवार असतील, परत ते दिग्विजय आवटी, अशी बरीच सुनील परबण्यासारखी माणसं ते आली एकत्र.
बिलकुल. बरं.
मी कोल्हापूर रोडातनं, माझं घर कोल्हापूर रोडला, मग तिथून मी गवळी गल्लीत दया नाही झाली. मी 6 वर्ष त्या मैदानावरून पाया पडायचा, इथं मी एक दिवस मैदान घेईन, एक दिवस मैदान घेईन म्हणून.
अच्छा.
आणि मग पहिल्या वर्षी प्रयोग केला, त्या प्रयोगाला इतका उदंड प्रतिसाद लाभला की म्हटलं आता मागं वळून पाहायचं नाही.
जायचं.
ज्यावेळी पहिल्यांदा कुस्ती आम्ही ठरवा गेलो, जेव्हा आमचे सहकारी होते दिग्विजय होती म्हणून, त्यावेळी आमच्या खिशामध्ये फक्त 3.5 रुपये होते. तर त्यावेळी आम्ही त्या बळावरती केवळ लोकांचा विश्वास जिंकला, कधी 1 रुपया इकडं तिकडं नाही, काय नाही, दरवर्षी ते शिबल्या तिथल्या तिथे हिशोब काही नाही, कारण का कुणाला काय ते मैदान म्हणजे एक कुस्ती वाढावी हीच प्रेरणा.
वा,
मग आम्ही सगळ्यांकडे गेलो, पृथ्वीराज भैयांकडे गेलो. पृथ्वीराज भैया म्हणजे तुम्ही मैदान करा, पाठीवरती हातच आहे, कधी कोणी काय विरोध म्हणावा काय केला नाही, कारण काय त्यांच्या डोक्यात एकच होतं, कुस्ती घेतात बा मैदान घेऊन देईल.
विरोध काय केला?
मग पहिलवानांनी फार साथ दिली. पहिल्या वर्षी एक एक नंबरचे जोडीदार केवळ 10-10 हजार रुपये घेऊन गेले, पण कधी तक्रार नाही, काय नाही. तर आज हे मैदान केवळ देणगीदारांमुळे शक्य आहे.
मला वाटतं ते कोल्हापूर रोडला स्वर्गीय विष्णुपंत भारतभीम ज्योतिरामदादा सावडेकर आखाडा एक सांगलीमध्ये मिनी खासबाग मैदान शोभल अशा दर्जाचं मैदान आहे.
भारत भीम ज्योतिराम दादा पाटील सावडेकर.
तिथं दरवर्षी हे मैदान तुम्ही घेता, तिथंच घ्यावं असं का वाटलं?
हो हो, दरवर्षी
म्हणजे तुमची एक इच्छा होती की
तिथे घ्यावं असं वाटतं. तुम्हाला जर फोटो दाखवले तर गणेश बाबा तुम्ही म्हणशील की बाबा अनेक 2 वर्षात ही मैदानं अक्षरशः नामशेष होईल. त्यामुळे ती कल्पना आली, कारण का ज्या हेतूसाठी आपण मैदान बांधलेले आहे, कुस्ती हा हेतू आहे तिथं पूर्ण करावा यासाठी महापालिकेनं लाखो रुपये खर्च केलेले 89 साली. मग ते मैदान आपण जर दुसरीकडे नेलं तर ते मैदान बांधून काय उपयोग आहे? नंतर महापालिका किंवा इतर लोकच म्हणतील की बाबा इथं कुस्त्या होत नाही, दुसरं काय तर करा. मग त्यासाठी हे मैदान तिथे घेतात. हा हेतू मेन असतो, बाकीच काही नाही. कारण का बरीच जण म्हणतात की आउटसाईडला गर्दी होत नाही, पण गर्दी आणायचं आपल्या हातात आहे. तुम्ही बघितला 2 वर्षे गर्दी प्रचंड.
मी बसायची लांबची गोष्ट, उभा राहायची ओरड झाली, इतकी गर्दी होती सरांची.
हां
आणि महाराष्ट्रातील सगळे VIP म्हणजे जे कुठल्या मैदानाला हजर नसतात ते सुद्धा त्या मैदानाला हजर होते.
हां हां.
मला वाटतं तुमची जी तपस्वी जीवन तुम्ही जगला त्याचं हे फलित आहे. सर, जीवन जगताना तुम्ही आदर्श कोणाला मानता?
मी जीवन जगताना आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांचाच मानतो.
अच्छा, नाही, छत्रपती शिवराय प्रत्येकाचे आदर्श आहेत. मी म्हणतोय आपले आहेत, पण बाहेरच्या देशातले सुद्धा मला किती तर मित्र भेटतात ते सांगतात की माझा आदर्श मी शिवछत्रपतींनाच मानतो. पण घरातलं म्हणजे जसं आई वडील किंवा इतर ज्या गोष्टी ज्यांनी संघर्षमय जीवन हे केलं अशापैकी कोण?
घरात म्हणजे माझी आईच, कारण का आम्ही दोघंही घरी आहे आणि एक बहीण आहे, बाकीचं काही नाही. आईच माझ्यासाठी मोठं बाळकडू आहे कुस्तीसाठी. कारण का माझ्यावेळी माझी परिस्थिती नसताना आई मला 20-25 रुपये देऊन लंगोटा तीनच पहिल्यांदा घेऊन दिला, त्यामुळे तीच माझा आदर्श आहे. पण मी कधी या गोष्टीचा विचार करत नाही की बाबा आपली परिस्थिती अशी आहे, कारण का कुस्ती एक डोक्यात आहे. कारण का आज आपलं चांगलं झालेलं आहे केवळ कुस्तीमुळे. कारण का आपण जर कुस्ती या खेळात नसतो तर मी काय सांगू शकत नाही की बाबा मी अभ्यासातून ही पोस्ट मिळाली असती. माझ्याबरोबर जे अजून विद्यार्थी माझे वर्गमित्र अभ्यास करतात पण त्यांना अजूनही अचिव्हमेंट झाली नाही. पण आपण एवढ्या कमी वेळेमध्ये एवढंच चांगली मोठी माणसं ते मिळवली की बाबा जे फोन केला तर आपलं कुठेही काही तटू शकत नाही, एवढी माणसं प्रेम करणारे आपल्यावर भेटली, हेच माझ्या जीवनात सगळ्यात मोठं यश मिळालं आहे आणि या यशामागे माझे आईच आहे असं मला.
सर, खूप चांगलं बोलला तुम्ही की आईची प्रेरणा असल्याशिवाय जगात काहीच होऊ शकत नाही. सर, बघतोय मी की आता गेली 30 वर्षे शंकर पुजारी कोथळीकर नावाचं वादळ कुस्ती क्षेत्रात थैमान घालतंय. त्यांच्यामुळं कित्येक उपेक्षितांना न्याय मिळाला. आज मला वाटते मी मुद्दे काढले होते, तुम्ही वाचले असतील की पैलवानांच्या बक्षिसांच्या रकमा दुप्पट झाल्या, मैदानांची संख्या वाढली, बऱ्याच गोष्टी सरांच्या अण्णांच्यामुळे झाल्या.
हो, मस्त रकमा वाढल्या, संख्या वाढली,
तर शासनाचा त्यांना पुरस्कार मिळावा असं नाही का तुम्हाला वाटत?
शासनाचा पुरस्कार मिळावा. मी 5 वर्षात मागं अण्णांसमोर ही खंत बोलून दाखवलेली आहे. खासदार संजय काका असेल
वास्तविक सरांना अण्णांना कुठल्याही पुरस्काराची अभिलाषा नाही, पण एक पुरस्कार एवढ्यासाठी मिळावा की सर समालोचनातनं पण देशकार्य होतं, समाजकार्य होतं, जगाला समजेल आणि अण्णांना मिळाल्यानंतर इतर समालोचकांना सुद्धा हे मिळतील.
अभिलाषी नाही, पण हां ते हां हो
त्यामुळे मी स्वतः महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की आदरणीय गुरुवर्य शंकर पुजारी कोथळीकर सरांना पुरस्कार मिळावा आणि कुस्ती समालोचकांसाठी एक तुम्ही वेगळी तरतूद करावी की आज भविष्यात समालोचकांची संख्या पण वाढेल, कारण समालोचन हा करिअरचा भाग होऊ शकतो.
करतो वाढत.
हे सरांनी आत्ता स्पष्ट केले की बाबा म्हणजे कुस्ती हा बघण्याचा विषय होता पण कुस्ती ऐकण्याचा विषय केला यांनी.
हां
तर अशी माणसांच्यासाठी मला वाटते करावं. कुस्ती मल्लविद्येच्या माध्यमातून अशी माणसं मी समोर आणतच असतो, पण मी केवळ पुढं आणण्याचं काम करतो. त्यांना खऱ्या अर्थानं मोठं करण्याचं काम महाराष्ट्र शासनाचं आहे, इतर लोकांचं आहे, तर ते त्यांनी करावं. सर खूप बरं वाटलं तुमच्याशी चर्चा केली. अशा गोष्टीवर तुम्ही बोलला की ज्या गोष्टी आजपर्यंत तुम्ही कुठंच बोलला नसता. सर कुस्ती मल्लविद्येविषयी तुम्ही काय बोला?
कुस्ती मल्लविद्येविषयी जर बोलायचं म्हटलं तर गणेश भाऊ, मी कॉलेजमध्ये असताना मला वाटतं FYBA की एक मित्र आला रे फेसबुकवर दोघं कोणतर आहे ती फोटो फार दुर्मिळ टाकतात. मग मी त्यावेळी पहिल्यांदाच फेसबुकचा अकाउंट काढला आणि ते मल्लविद्या लाईक केली होती, कुस्ती मल्लविद्या.
अच्छा.
आणि मग तुमची ओळख नाही काय नाही, मग बलवडीच्या मैदानात तुम्ही एके दिवशी आला त्यावेळी मला ओळख झाली. आणि मग आपण आपलं अंतर असं दूरच होतं तसं. मग किर्लोस्करवाडीला मी ज्यावेळी कॉमेंट्री झालो त्यावेळी मला तुम्ही 100 रुपये मला बक्षीस दिले माझी कॉमेंट्री आहे, पण तिथनं तुमचा माझा स्नेहसंबंध आला.
हां
पण आज ते स्नेहसंबंध आला, पण कुस्ती मल्लविद्येविषयी बोलायचं म्हटलं तर मी प्रत्येक मैदानाला म्हणतोच की बाबा कुस्तीविषयी दुर्मिळ फार लिटरेचर आहे, साहित्य आहे. ते दुर्मिळ साहित्य तुम्ही आहे का नाही संपूर्ण महाराष्ट्रातल्या मल्लांच्या हाती किंवा वाचकांच्या हाती जो कुस्तीगर बघण्याचा अँगल वेगळा होता सुशिक्षित लोकांचा, ते तुम्ही साफ फोडून टाकला. कारण का पैलवान म्हणजे एक आडनबुद्धी लोकांना वाटायचं, परंतु तुम्ही जे पैलवानांची शिक्षण आहे बाबा, ज्यांना काही काही जीवनामध्ये त्यांनी अचिव्हमेंट केलेलं आहे, एक पैलवान वकील असतो, डॉक्टर असतो, हे तुम्ही तुमच्या लेखनातून दाखवून दिलेलं आहे. त्यावेळी समाजाचा दृष्टिकोनही बदलला. परंतु दुसरं असं झालं की मैदानांची संख्या वाढली, बंद पडलेल्या तालमी चालू झाल्या, त्याचबरोबर कुस्तीसाठी जी माणसं मागं सरकायची करून सुद्धा त्यांना काय उपेक्षा मिळायच्या, तर त्यांनाही तुम्ही प्रसिद्धीच्या झोतामध्ये आणलं, जेणेकरून त्यांनाही एक एनर्जी मिळाली एक प्रकारची. आणि मैदानाची संख्या जर बघितली 2005 ते 9 पर्यंत मी बघत होतो, पण एवढी मैदान नसायची, पण 10-12 नंतर एवढी मैदान झाली की बाबा सांगता सुद्धा येत नाही. आता या वर्षाचंच उदाहरण घ्यायचं म्हटलं तर जोगेश्वरी उदगावला शेवटचं मैदान व्हायचं, तर अजून इथनं पुढे 20 मैदान आहेत म्हटल्यावर हे सगळं श्रेय दिलं जातं कुस्ती मल्लविद्याला.
नाही
आज यशाच्या शिखरावर कुस्ती आहे, केवळ कुस्ती
नाही सर, मी एक कर्तव्य म्हणून करत गेलो, बाकी सगळं सगळ्यांचा आशीर्वाद आहे.
हां
सर, आपण जे यूट्यूब चॅनल्स नवीन सुरू केला आहे, आज ही मुलाखत जगभर तुमची जाणार आहे यूट्यूब चॅनल kusti mallavidya YouTube चॅनलच्या माध्यमातून. तर गेल्या वर्षभरात चॅनलने इतका धुमाकूळ घातला आहे, मी खूप जणांना विचारतो की चॅनल कसं आहे, तर हाच प्रश्न तुम्हाला विचारतो, यूट्यूब चॅनलबद्दल काय बोला?
हां यूट्यूब चॅनलबद्दल बोलायचं म्हटलं तर ज्यावेळी चंद्रहार पाटील महाराष्ट्र केसरी झाले तर आम्हाला घरापासून स्टँडपर्यंत पेपर बघायला यायचं आणि त्यावेळी कळायचं बाबा पाटील महाराष्ट्र केसरी झाले किंवा एम I Maharashtra Kesari झाला.
अच्छा,
तर आत्ता घर बसल्या तुम्ही, मी बघतोय की एकदा मोबाईल जरी उघडला तर गणेशाचं टायमिंग म्हणून चालूच असतं, जे 1:15 वाजून दे, 2:30 वाजून दे, 2 वाजून दे, तर तुम्ही ते कुस्तीचा निकाल झाल्याक्षणी तुम्ही सर्वांना सोडता. त्यामुळे एकतर पैलवानांच्या कुस्त्यात रंगत आली, कारण का हा कुठला डाव करतोय, त्याला जोड कुठली पाहिजे, ते हे पैलवान पण हुशार झाले, त्याचबरोबर प्रेक्षकही हुशार झाले आणि नुरा कुस्तीला सगळ्यात मोठा आहे का नाही हे बसला, आळा बसला, हे सगळं यूट्यूबमुळं.
चाप बसला नाही, खूप चांगला आहे. माझ्यावर सुद्धा जबाबदारी असल्यासारखं वाटते, कारण रात्री 2 वाजता आला प्रेक्षक <laughs> मारुती जाधव यांचे फोन खणांतात.
हां हां हो, आता तुमच्या सोबतच मी होतो गोडोलीला, विजय आपला विजय गोटाळ आणि खोसीची कुस्ती झाली, तुम्हाला लक्ष घेतली का कुस्ती वाटते, तुम्ही कुस्त्या बघत असताय.
हा हा विष्णू खोसेचा फोन की ते आवर्जून मला फोन करतात. मी त्यांना सांगितले की रात्र बघू नका, दिवस बघू नका, मला फोन करा, मी तुमचा फोन उचलेल.
हां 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 हां
आणि 1-1 वाजता त्यांचा निकाल मला समजतात आणि सकाळी उठून लोकांना ते बघायला मिळतात.
हां
आणि आपल्यावर अवलंबून बरेच लोक आहेत, पत्रकार असतील, TV channels असतील, त्यांना ते बातम्या आपण विनाशुल्क देतो.
हां हां
आज कुस्तीला त्यांच्यामुळे खरं उंची मिळाली.
हो,
तर धन्यवाद सर, आज तुम्ही आला आणि तुमची मुलाखत घेताना कुस्ती मल्लविद्याचाच गौरव वाढला आमचा, तुमच्यासारख्यांची मुलाखत घेण्याचा मला प्रसंग आला.
धन्यवाद,
धन्यवाद सर, मनापासून.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व कुस्ती मैदाने घरबसल्या पाहण्यासाठी kusti mallavidya YouTube channel subscribe करा. त्याचबरोबर उजव्या बाजूला असणारे बेलचे बटन क्लिक करा. धन्यवाद. आपण कुस्ती मल्लविद्यावरील कोणताही व्हिडिओ आता चुकणार नाही. धन्यवाद.